प्रमुख म्हणजेच air chief marshal AP Singh यांनी माध्यमांसमोर मांडलेल्या एका खंतीबद्दल, एका वक्तव्याबद्दल. कुठल्याही वक्तव्याची दखल घेणं तेव्हा गरजेचं बनतं जेव्हा ते वक्तव्य देशाचं स्वातंत्र्य, सार्वभौमत्व, अखंडता, एकता आणि देशाचे संरक्षण या बाबींशी निगडीत असतं, रिलेटेड असतं. आणि विशेषतः तेव्हा जेव्हा त्या हवाई दलाचे प्रमुख याबाबत वक्तव्य करतात ज्यांनी ऑपरेशन सिंदूर मध्ये ज्या हवाई दलाची भूमिका अत्यंत महत्वपूर्ण राहिलेली आहे, त्यासोबतच जेव्हा सर्जिकल स्ट्राईक्स जेव्हा आपण पाकिस्तानवरती केल्या तेव्हा सुद्धा, आणि एकूणच हवाई दल हे अत्यंत महत्वाचं ठरतं इन टर्म्स ऑफ डिफेन्स. आणि त्याच हवाई दल प्रमुखांनी एक खंत माध्यमांसमोर बोलून दाखवलेली आहे. त्यांनी असं सांगितलंय की सरकारकडून किंवा एकूणच हवाई दलाला संरक्षण सिद्धतेसाठी लागणारं जे संरक्षण साहित्य आहे, जी शस्त्रास्त्र आहेत, त्यांचा पुरवठा हा नियमित आणि वेळेवरती होत नाही. मला वाटतं या विधानाची अत्यंत गांभीर्यानं दखल घेतली पाहिजे. ज्यावेळी आपण विविध राष्ट्रांशी असेल, कोल्ड वॉर सदृश परिस्थिती असेल किंवा पाकिस्तानकडून थेट स्टेट स्पॉन्सर टेररिझम असेल, त्याला जेव्हा तोंड देत असतो तेव्हा एकूणच हवाई दल असेल किंवा नौदल असेल किंवा आपलं जे सैन्य असेल ग्राउंडवरचं, त्यांच्या संरक्षण सिद्धतेच्या बाबतीमध्ये कुठलीही हयगय करता येणार नाही, कारण मुळातच भारत हा खंडप्राय देश आहे आणि इथे संरक्षण दलांवरती जो खर्च आहे जितका आवश्यक आहे तितका करणं महत्वाचं ठरतं. पण गेल्या काही काळापासून सरकारकडून होत असलेल्या सातत्याने संरक्षण खर्चातील कपातीबद्दल जे आपले एअर चीफ मार्शल आहेत त्यांनी अत्यंत गांभीर्यानं आपलं लक्ष वेधलेलं आहे. त्यांनी हे सगळं सांगत असतानाच 2021 साली झालेल्या तेजस विमानांसंबंधीच्या एका डीलकडे देखील आपलं लक्ष सगळ्यांचं वेधून घेतलं. 2021 मध्ये एक डील झाली होती तेजस विमानांसंदर्भातली, काही हजार कोटी त्याच्यामध्ये भारत सरकारकडून देण्यात येणार होते आणि त्यासाठी ती विमानं मागच्या वर्षीच्या म्हणजेच 2024च्या मार्च पासून आपल्या हवाई दलाला मिळणं गरजेचं होतं. मात्र 2024चं मार्च ते 2025चं मार्च, एप्रिल आणि मे जवळपास 1 वर्ष 2 महिने होऊन देखील आज तागायत एकही विमान आपल्या हवाई दलाला मिळालेलं नाही. आपल्या हवाई दल प्रमुखांनी या गोष्टीकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं की जर का कमिटमेंट्स पाळता येत नसतील तर आपण शब्द देऊ नयेत, आपण कुठल्याही प्रकारचे फॉल्स कमिटमेंट्स करू नयेत. मात्र ते झाले आणि आता कुठेतरी हवाई दलाला काही अडचणींचा सामना करावा लागतोय. आपल्याला या गोष्टीबाबत बोलणं गरजेचं याच्यासाठी आहे, कारण कुठलीही सशस्त्र सैन्य दलं असतील, डिफेन्स फोर्सेस असतील, त्यांच्या मागण्यांकडे अग्निवीरच्या बाबतीत देखील आपण पाहिलं की आपले retired major general GD Bakshi यांनी पहलगामच्या हल्ल्यानंतर सांगितलं की कशा पद्धतीनं सैन्य दलाचे पंख छाटण्याचं काम चुकीच्या अर्थाने न घेता सैन्य दलाची ताकद तिथे कमी करण्याचं काम तिथे सरकारकडून करण्यात आलं. भरती प्रक्रिया ही मोठ्या पद्धतीने किंवा मोठ्या प्रमाणावरती न राबवून कुठेतरी सैन्याला खच्चीच करण्याचं काम हे अप्रत्यक्षपणे झालेलं आहे. याच्यामध्ये जाणून बुजून झालंय असं मी दावा करत नाही, असं मी म्हणत नाही. मात्र तरी मला वाटतं देशाच्या संरक्षण सिद्धतेवरती दुरोगा परिणाम होताना दिसतोय. कारण जर का डिफेन्स तिथे पहिल्यापासून पहलगाम सारख्या ठिकाणी असती तर कदाचित इतक्या मोठ्या प्रमाणावरती हा हल्ला झाला नसता. आणि आज जिथे भाजप घरोघरी सिंदूर वाटण्याचा कार्यक्रम घेतय, खरं तर मूर्ख उपक्रम आहे तो. आणि जसं म्हणतात आयजीच्या जीवावर बायजी उदार, तसंच फौजीच्या जीवावर शेठजी उदार, असं काहीतरी मला म्हणावं लागतंय का काय, अशी वेळ आलेली आहे. कारण जिथे तुमच्या कर्तृत्वाचा काही संबंध नसताना सैन्याच्या शौर्याचा तुम्ही बाजार मांडताय, कशासाठी? तर आता बिहार, बंगाल इत्यादी राज्यांमध्ये निवडणुका येत आहेत म्हणून घरोघरी सिंदूर वाटण्याऐवजी जर का तुम्ही संरक्षण सिद्धतेवरती योग्य तो खर्च केला असता, सैन्य दलांना योग्य ताकद दिली असती, उगाच राजकीय लुडबुड आणि हस्तक्षेप टाळला असता, तर कदाचित पहलगामच्या बैसरनच्या खोऱ्यामध्ये ज्या दुर्दैवी 26 भगिनींना आपली मुलं गमवावी लागली, आपले पती गमवावे लागले, एका अर्थानं जे सिंदूर त्यांच्या कपाळावरचं मिटलं गेलं ते कदाचित मिटण्याची वेळ त्यांच्यावरती आली नसती. मात्र आज देशाचे पंतप्रधान हे कुठेतरी रॅलीजमध्ये, मला कळत नाही मोदीजींकडे इतका वेळ येतो कुठून की दिवसाला 2-2 3-3 रॅलीज करतायत, गुजरातमध्ये रॅलीज करतायत, जिथं खरं तर आत्ता लगेच काही निवडणुका नाहीयेत तरी सुद्धा तिथे जाऊन रॅलीज करणं, बंगालमध्ये जाणं आणि तिथं भाजपचे नेते म्हणतायत की आम्ही TMC ला बुडवून टाकू, ऑपरेशन बंगाल आम्ही राबवू. खरं तर मला वाटतं देश अत्यंत क्रुशियल पोझिशन मध्ये आहे. आपण GDP wise जरी जपानच्या वर असलो तरी पर कॅपिटा इन्कमच्या हिशोबाने आपण कुठे होते याचा विचार करणं गरजेचं आहे, त्याच्यावर मी स्वतंत्रपणे बोलेन. मात्र यावेळी आपल्याला या गोष्टीचा विचार करणं अत्यंतिक महत्वाचं आहे की देशाची संरक्षण सिद्धता कितपत आहे. फक्त हे हवाई दलाचंच कुठेतरी खंत आहे असं नाही, हे दुखणं कदाचित अग्निवीर योजनेमुळे, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील म्हणलो की अग्निवीरांना हुतात्म्य पत्करल्यानंतर तितकं संरक्षण मिळतंय का in terms of financial, in terms of गव्हर्नमेंटच्या पातळीवरून, त्याचा देखील आपण आढावा घेतला पाहिजे. लक्षात घ्या, जो जवान, मग तो हवाई दलातला असू दे, नौदलातला असू दे किंवा भूदलातला असू दे, पायदळातला असू दे, तो सैनिक जर का आपल्या प्राणाची कुरवंडी देशासाठी देत असेल आणि त्यांच्या जीवावरती राजकारण करणाऱ्या तुमच्या नेत्यांची दुकानदारी याच्यामुळे चालत असेल तर मला वाटतं ती दुकानदारी तुम्ही करू नका असं म्हणून तुम्ही सांगणाऱ्यातले नाहीत. मात्र ज्यांच्या जीवावर तुम्ही दुकानदारी करताय त्यांची काळजी घेणं तुमचं काम आहे. याच्यामध्ये जर का आपल्या सैन्य दलांना नुकसान पचवावं लागत असेल, नुकसान होत असेल, त्यांना कुठेतरी सेटबॅक बसत असेल तर मला वाटतं सरकारने याच्याकडे अत्यंतिक गांभीर्यानं लक्ष हे दिलंच पाहिजे. मोदीजी असतील किंवा संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील किंवा केंद्रीय गृहमंत्री जे कुठेतरी आपलं राजकीय बस्तानच भाजपचं सगळ्या देशामध्ये पसरवण्यात व्यस्त आहेत, या तिघांनीही कुठेतरी मला आता वाटतं एकत्र बसून व्यवस्थित चर्चा करून आपल्या सैन्य दलांना ताकद दिली पाहिजे. आणि हा सरकारचा जो उघड पाण उतारा झालेला आहे, सैन्यातली माणसं कधीही प्रेस समोर येऊन सैन्याचे अंतर्गत विषय मांडण्यामध्ये कधीही इंटरेस्टेड नसतात हे आपल्याला माहिती आहे. कधीही त्यांना कोणाला एंटरटेन करायची गरज नसते, ते फक्त आपण भलं, आपली ड्युटी भली, देशाचं संरक्षण ही त्यांची टॉपमोस्ट प्रायोरिटी असते. मात्र जर का देशाच्या हवाई दल प्रमुखांना जर का असं सांगावं लागत असेल की आम्हाला संरक्षण सामग्री वेळेवरती मिळत नाहीये, त्याचा कमी पुरवठा होतोय, तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठं दुर्दैव कुठल्याही देशाला आणि भारतासारख्या देशाला असू शकत नाही. भारत हा शस्त्र आयात करणारा मोठा देश होता आणि अर्थातच मी जसं म्हटलो की भारत हा खंडप्राय देश आहे, जगातल्या सगळ्यात मोठ्या देशांपैकी एक आहे, त्यामुळे साहजिकच स्वाभाविकपणे त्याला शस्त्रास्त्रांची गरज लागते त्याच्या संरक्षण सिद्धतेवरती. मात्र सरकार जर का तिकडे कानाडोळा करत असेल किंवा सरकारची ती प्रायोरिटी नसेल, सरकारला फक्त आपली स्टंटबाजी असेल किंवा निवडणुकीसाठी लागणारे जे पॉलिटिकल मसल फ्लेक्सिंग करणं असेल, ते जर का सरकारची प्रायोरिटी असतील तर मग लोकांच्या सिक्युरिटीची, देशाच्या संरक्षणाची जबाबदारी घ्यायची कोणी? अर्थातच देशाची सैन्य दलं, तिन्ही सैन्य दलं अतिशय उत्तमपणे ते काम बजावतायत. मात्र जर का त्यांना आवश्यक असलेली सामग्री, आवश्यक असलेला बॅकिंग जर का वेळेवरती मिळत नसेल तर मग देशाने कोणाच्या भरवशावरती राहायचं हा प्रश्न आहे. आणि उद्या दुर्दैवाने कुठलीही अवघड परिस्थिती आली, वाईट परिस्थिती आली तर त्याला मात्र कर्मदरिद्री सरकारच सर्वस्वी दोषी असणार आहे, हे देखील मी इथेच सांगून ठेवू इच्छितो. त्यामुळे मला जाताना एकाच गोष्टीकडे आपल्या महामहिम मोदीजींचं लक्ष वेधायचंय आणि अर्थातच मायबाप सरकारचं, की देशाच्या संरक्षण व्यवस्थेमध्ये कुठल्याही प्रकारची तडजोड करू नका. तुम्ही रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, रोजगार या सगळ्या क्षेत्रांमध्ये भरपेट खाल्लेलं आहे, पोट फुटेस्तवर तुम्ही खाल्लेलं आहे, भस्म्या झालेल्या पद्धतीने तुम्ही खाताय. पण लक्षात घ्या, संरक्षण दल आपल्या जीवाची बाजी लावून आपल्या देशाच्या बॉर्डर सांभाळतायत, त्यामुळे कृपया करून त्यांना काहीही कमी पडून देऊ नका. एक वेळ आपले नागरिक हे अर्धपोटी राहत असतात, कारण भारतीय नागरिक हे खूप वेगळं रसायन आहे. त्यामुळे मला वाटतं आज हवाई दल प्रमुखांना आपली खंत माध्यमांसमोर मांडावी लागली, सांगावं लागलं की त्यांना संरक्षण साहित्य वेळेवरती मिळत नाही आणि व्यवस्थित मिळत नाहीये, तर ही वेळ त्यांच्यावर आणि कुठल्याही इतर अधिकाऱ्यांवरती येऊ नये याची काळजी सरकारनं घ्यावी आणि असा लाजीरवाणा प्रसंग पुन्हा कोणालाही पाहावा लागू नये अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो, भेटूयात अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तयार राहा, आपल्यासोबत जोडलेले राहा. अशा विविध विषयांवर आपण बोलणार आहोत. तुमच्या मनात काही विषय असतील तर ते देखील आपल्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की कळवा. भेटूयात अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका आपल्या चॅनलला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.